अगं ती मसर सोडायसाठी तुला बोलली होती, ती मळ्यात घेऊन जा मसर म्हणून आणि तिथं बांधून ये.
अहो मुसरीने काय सांगून आले.
बर, बांधते व्यवस्थित ना. आणि एक काम कर, ते पटकन जाऊन मोटर चालू करून ये तेवढी बोरची, म्हणजे उसाला पाणी जाईल. मी बसतोय तोवर येतं.
बर, मी तेवढी मोटर चालू करून आले, तुम्ही जावा घरी जेवून घ्या.
काय तासभर मोटर चालली का नाही? तासभर केल्यावर मी बंद करून घरी तुझ्या जेवायला जातो.
बर बर.
हा ते ते पटकन जाऊन मोटर चालू कर तेवढी, नाही तशी इथे गडबडीत माघारी.
होय होय, त्यासाठीच आल्या. 12 महिने झाले मीच ही कामं करते.
हा आबा, त्या रुपीला बघितलं का नाही?
हा.
सकाळ शोधतो या.
गाडीला मोटर चालू करायला आता येईल बघ.
अहो काय दिवाळीचा माल बिल आणायचा, तिला सकाळ फोन करतोय, तिचा फोन कुठे ठेवलाय? फोन पण लागायला झालाय. काय घरनं सांगून बघून याची आहे का नाही चाल रीत काय?
तशी घाई करू नकोस, तू चाललाच कुठून नेमकं मला सांग.
2 दिवस झाले ती बाय वरडते, दिवाळीचं सामान आणला का नाही, सामान आणलं का नाही. आता निघाली माल आणायला तर ती कुठं गेल्या काय कळण झाली या.
अरे माझा मी तिला लावून दिल्या, मला उन्हात जायला जमाना म्हणून तिला मी बोलवून घेतली आणि थोडी मोटर चालू करून ये म्हटलं. आणि तू चाललाय तर नव का माझ्या बीपी गोळ्या तेवढ्या संपल्या, तेवढ्या संपल्या ना घेऊन ये.
बर बर, येतो येतो. अजून काय आणायचं आहे का?
नाही, बीपी गोळ्या जाणार तेवढ्या बस.
बर बर, आणतो, आणतो.
हा, काळजी घेऊन ये. काय पोराला करावं, पैसे आहेत का नाही तर कोणा, आणि बिना चेपलीच चाललंय. काय वैतागच झालाय नुसता.
का हो, इकडे कशाला आला असं?
अगं कुठं आहेस तू? तुझा फोन लागन. अगं कुठे गेलेलीस तू? सकाळपासून तुला फोन करतोय मी.
अहो आबांनी मला बोर चालू करायला लावलेली, ती उसाला पाणी पाजायचंय. ते ना हो, तुम्ही कोणीकडे निघाले?
पण ते जाऊ दे, मी निघालो दिवाळीचा बाजार आणायला. पाटपाट घरी चल आणि मला ती लिस्ट काढून दे दिवाळीची.
वाटलं होतंच मला तुम्ही काय असंच जायचं नाही सा, म्हणून मी आधीच लिस्ट काढून ठेवल्या, पाठवल्या व्हॉट्सअपला, बघा की जरा.
बर बर, निघालो आता माल आणायला. सगळं व्यवस्थित लिहिलंय ना आठवणीनं? परत काय राहायला नको.
होय होय, लिहिलंय सगळं. किराणा माल लिहिलाय, माझं मेकअपचं सामान लिहिलंय, फटांगडे लिहिले त्या, मी लिहिलंय सगळं, पण आणा तेवढं सगळं.
अगं भया, मी निघालो किराणा माल आणायला, तुझं कशाला मध्येच मेकअपच्या सामानाचं खोळ काढतेस?
कुळ अहो पाडवा यायला लागलाय, सगळ्या बायका मेकअप करून नटून तटून येते त्या, आणि मी अशीच जावी. आज पावतर काहीतरी घ्यायचं झालंय का तुम्हाला? अहो पाडवा आलाय, 10,000 रुपये बायकोसाठी खर्च केलं म्हणून काय बिघडलं?
अगं दिवाळी आल्या तोंडावर, त्यात तुझा आणि खर्च कशाला वाढवत्यास? अगं माझ्याकडे आता इथं 10,000 रुपये, परत बघाल की तुझ्या मेकअप सामान. आता दिवाळी करू का तुझा मेकअप सामान आणू?
अहो लय नाही काय जायचं पैसे, काय तर उधार ठेवा की आणि आणा की तेवढं. पाडव्याला सगळ्या बायका एवढं नटून थटून येणार आणि तुमची बायको अशीच जाणार, बरं वाटतंय का?
अगं तुझं सगळं म्हणणं बरोबर आहे, पण मला आबांच्या बीपीची गोळी पण आणायची आहे, पोराचे कपडे पण आणायचे आहेत, पोराचे फटाकडे आणायचे आहेत, त्या दिवाळीचा माल भरायचा आहे. कसं मी 10,000 मध्ये भागू? ह्या वेळेस समजून घे, पुढच्या वेळेस मी आणतो.
झालं का?
वयस काय मागितलं की रडायला चालू करतायसा. अहो एवढ्या वर्षात कवा नवीन साडी तर घेतली असा का? वयस काय मागितलं की उगाच रडायचं. कवा तरी बायकोची बी हाऊस माऊस करा की. लगीन करताना एवढं वायदा दिलं सा, एक तरी पुरा करा.
बर बर, बघतो आता कोण पैसे उसनं देतंय का. आणतो तुला मेकअपचं सामान आणि कपडे. जातो आता मी.
अगं भैया, ती बिना चपलेच निघाली ती का काय? अहो काय झालं?
अरे काय नाही, काटा जरा पायाच घुसलाय.
अहो काटा घुसस्तवर चप्पल बिप्पल घालायची अक्कल नाही तुम्हाला.
अगं चप्पल तुटल्या म्हणून नाही चप्पल घातली.
अहो चप्पल तुटलं म्हणून असंच अनवाणी फिरताय सावी, एखादा जोड घ्यायचा नाही मग.
अगं कुठं पैसे खर्च करू, इथं दिवाळी तोंडावर आल्या. आता मला चप्पल घेऊ का तुम्हाला कपडे घेऊ पोरासनी?
अहो राहू दे ती दिवाळी, तुम्हाला पहिलं चप्पल घ्या आधी, माझं मेकअपचं बिकअपचं बघू परत.
का ग आता काय झालं? घेते तुला साडी, मेकअपचं सामान.
नको नको, मला मेकअपचं काय नको बघा. पहिल्यांदा तुम्ही चप्पल घ्या तुम्हाला. अहो तुम्ही सरळ आहेसा तर आम्ही आहे बघा. आणि कशाला दिवाळी, काय गरीबाच्या घरात काय दिवाळी साजरी होईल? अहो तुमच्या नुसता पायाला काटा लागलाय तरी माझ्या जिवारी लागलं बघ.
अगं काटा तर मोडलाय, थोडीच पाय तुटलाय माझा. मी करतोय ना सण, आणि तू का टेन्शन घेत्या? आणतो तुला मी सामान.
अहो काय बी नको आम्हाला, आमच्या हाऊस माऊस पेक्षा तुमचा जीव महत्वाचा आहे बघा. अहो घरातला माणूसच जर सळला नसेल तर काय करायचं या सणासनी? चला चप्पल घ्या पहिल्यांदा तुम्हाला, राहू दे ती बाकीचं सामान.
हा चल पिशवी धर. चला.